नमस्कार, आज आपण साध्या बाहीपासूनच डिझायनर बाही शिकणार आहोत. साध्या बाहीचं कटिंग आपण मागच्या व्हिडिओत शिकलेलो आहोत, त्यानुसार बाहीचं कटिंग करायचं आहे. तुमच्या आवडीनुसार उंची पण घ्यायची आहे. मग याला डिझायनर लुक द्यायचा कसा हे आज आपण इथे बघणार आहोत. डिझायनर लुक देण्याच्या अगदी भरपूर साऱ्या पद्धती आहेत. आता ह्या बाहीला तुम्ही कोल्ड स्लीव्ज पण बनवू शकता. आता पहिले कोल्ड स्लीव्ज बघूया आणि मग वेगवेगळे डिझाईन आपण याला शिकणार आहोत. आता कोल्ड स्लीव्ज करण्यासाठी काय करायचं, रेग्युलर पद्धतीचं बाहीचं कटिंग केलेलं आहे. मग वरती शोल्डरच्या बाजूकडे आपण इकडे 2 इंचाचं मार्किंग करायचं. आता तुम्हाला हा खोलगट भाग किती हवा आहे त्यानुसार हे अंतर करायचं आहे. 1.5 ते 2 इंचापर्यंत तुम्ही हे मार्किंग करायचं आणि इकडच्या बाजूकडे आपण हे 2 इंचाचं मार्किंग करणार आणि हा गोल आकार देणार आहोत. हा झाला वरच्या बाजूला आणि हेच खालच्या बाजूला पण तुम्ही पॅच लावू शकता. आणि खालच्या बाजूला आपण इकडनं 2.5 इंचाचं मार्किंग करणार, इकडच्या बाजूकडनं 2 इंचाचं मार्किंग करणार आणि हा पण इथे आपण गोल आकार देणार आहोत. इथे हा तुम्ही वेगळा पॅच इथे टाकायचा आहे. मग तो कशा पद्धतीचा याचं पहिले कटिंग करून घेऊया, मग तुमच्या लक्षात येईल. ज्यावेळेस तुमचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे म्हणजे 2 कलरमध्ये साडी आहे तर त्यावेळेस तुम्ही इथे पॅच टाकून ही बाही बनवू शकता. हे बघा, हे झालं बाहीचं कटिंग तयार. तुम्ही ह्या ठिकाणी पायपिंग करून हा भाग ओपन ठेवू शकता आणि खालच्या बाजूला इथे वेगळ्या कलरचा कपडा लावून तुम्ही इथे पॅच लावू शकता. तो कशा पद्धतीचा हे दाखवते. इथे दुसऱ्या कलरचं तुम्ही इथे पॅच टाकू शकता आणि ही अशा पद्धतीची तुमची कोल्ड स्लीव्ह डिझायनर बाही तयार होते. याला तुम्ही पुन्हा इथेही वेगळ्या कलरचं, ज्या त्यांना ओपन नको आहे त्या इथे दुसऱ्या कलरचा पॅच लावू शकता किंवा प्लेटेड तुम्ही पट्टींचा कपडा तयार करून प्लेटेड चुन्या चुन्यांचा तोही इथे जॉईन करू शकता. हे अशा पद्धतीने ही आपण एक डिझायनर बाही शिकली. आता आपण दुसऱ्या पद्धतीची एक डिझायनर बाही शिकूया. आता इथे मी पुन्हा एक साध्या बाहीचं कटिंग घेतलेलं आहे. याच्यावरून आता आपल्याला डिझायनर बाहीचं कटिंग करायचं आहे. अगदी सोपं आहे. आता हे खालच्या बाजूला आपण डिझाईन शिकूया. खालून वरती तुम्हाला किती खोलगट भाग हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करायचं आहे. मी इथे 2.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि हा जो आहे हा इकडे राऊंड शेप देणार आहे, म्हणजे थोडा फिशकट बाहीसारखा पण याचा लुक येतो. मग याला तुम्ही पायपिंग करू शकतात, लटकन टाकू शकतात. हे बघा, हे अशा पद्धतीने अगदी साध्या बाहीपासून आपण छोटं छोटं हे अशा पद्धतीचा डिझायनर लुक आपण बाहीला देऊ शकतो. मग तुम्ही इथे कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग करा किंवा लेस लावा, ह्या ठिकाणी समोसाचं डिझाईन टाका किंवा इथे तुम्ही लटकन टाकून ही बाही तयार करू शकता. ही झाली एक दुसऱ्या पद्धतीची बाही. आता आपण पुढची नवीन पद्धतीची बाही शिकूया. आता ह्या साध्या बाहीपासून एक नवीन डिझायनर बाही तयार करूया. आता ती कशी करायची ते सांगते. याला थोडं शिवायला वेळ जास्त लागतो. इकडनं हे 1.5 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. साध्या बाहीपासूनच बनलेल्या ह्या सगळ्या बाह्या आहेत. इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं. हे इथे पट्टीने आखून घेते आणि हे कापून टाकायचं आहे.
हे अशा पद्धतीने मग आपली ही बाही तयार झाली. मग आपण हे जे अंतर मधलं कापलेलं आहे हे अशा पद्धतीने जे आपण 1.5 इंचाचं समजा आता हे आपण 1.5 इंचाचं कटिंग केलेलं आहे, मग तुम्हाला 2 इंच रुंदीच्या पट्ट्या काढायच्या आहेत आणि मग त्या पट्ट्यांचं तुम्हाला ह्या ठिकाणी डिझाईन तयार करायचं आहे. मग ते कशा पद्धतीने ते समजावून सांगते. आता हे आपण 1.5 इंचाचं कटिंग केलेलं होतं, मी आता इथे पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. मग तुम्ही ह्या पट्ट्या अशा पद्धतीने सरळ सरळ लावू शकतात, पाहिजे तसं तुम्ही हे डिझाईन टाकू शकता. ह्या पट्ट्या सरळ सरळ टाकून आपल्याला हे डिझाईन करता येतं. मग तुम्ही अस्तरची बाही आहे, पहिले अस्तर लावून हे उलटून पहिले डिझाईन तयार करून घ्या, हे भाग दोन्ही तयार करून घ्या, किंवा ह्या साईडला फक्त पायपिंग टाकून घ्या, वरून तुम्ही ह्या पट्ट्या टाकल्या तरी चालणार आहे किंवा आतमध्ये जोडल्या तरी चालणार आहे. तुम्ही ह्या पट्ट्या अशा सरळ सरळ पण टाकू शकतात किंवा तुम्ही गुणाकाराच्या आकारात सुद्धा टाकू शकता. हे असं फुली टाईप सुद्धा याचं डिझाईन तयार करू शकता, पाहिजे तसं डिझाईन तुम्ही देऊ शकता. मग तुम्हाला ही गॅप किती मोठी हवी आहे त्यानुसार तुम्हाला हे डिझाईन टाकायचं आहे. हे अशा पद्धतीने पट्ट्या कापून घ्यायच्या. आता मी तुम्हाला सगळं हे पेपरवर कटिंग दाखवलेलं आहे, तुम्हाला हे कपड्यावर कटिंग करायचं आहे. हे अशा पद्धतीने हे सगळं क्रॉसमध्ये तुमचं असं सुंदर डिझाईन तयार होणार आहे. हे बघा, हे असं फुली फुलीचं मग असं डिझाईन तयार होईल. हे अशा पद्धतीची तुमची ही अजून एक नवीन पद्धतीची बाही तयार झाली. आता आपण पुढची बाही बघूया. आता ह्या बाहीला आपण पॅच लावून बाही कशी बनवायची ते सांगते. वरून 1 इंचाचं मार्किंग आधी सोडून द्यायचं आहे आणि खालच्या बाजूकडनं 2 इंचाचं मार्किंग सोडायचं आहे आणि मग तुम्हाला इथे आकार टाकायचा आहे. मग तुम्ही कुठलाही आकार इथे टाकू शकता, इथे हार्ट शेप टाकू शकता, पानाचा आकार टाकू शकता, कुठलाही आकार तुम्ही इथे टाकू शकता. मग हा जो आकार आहे ह्या आकाराला तुम्हाला पॅच लावायचा आहे आणि याचं कटिंग करायचं. कॅनव्हास टाकून हा आकार जर बनवला तर हा अगदी अजून छान तयार होतो. हे बघा, ह्या अशा पद्धतीने आपली ही पॅचची बाही तयार होते. असे वेगवेगळ्या आकारांचे तुम्ही इथे पॅच टाकून बाही बनवू शकता. आपण अजून एक आकार बघूया, पॅचमध्ये कशा पद्धतीचा आकार बनवता येईल ते. आता आपण तिथे हार्ट शेप बघितला, आता आपण इथे समोसा डिझाईन पण बघू शकतो. मग कशा पद्धतीने मापं टाकायची ते बघूया. मग हे जे अंतर आहे, आता ह्या अंतरापासून इथून वरून 1.5 इंचाचं मार्किंग केलं, खालून 1.5 इंचाचं मार्किंग करते. तुम्हाला डिझाईन किती मोठं हवं आहे त्यानुसार करायचं. मग आपलं हे जे मधलं अंतर आहे त्याचा मध्य करायचा आणि मध्यापासून मग आपल्याला हे डिझाईन तयार करायचं आहे. हे पट्टीने आखून घेऊया. याला तुम्ही पॅच लावला तरी चालेल किंवा कॅनव्हास टाकून हा आकार ओपन ठेवला तरी देखील चालेल. हे अशा पद्धतीचं मग याचं कटिंग करून टाकायचं. इथे वेगवेगळे तुम्ही सगळ्या कोणत्याही प्रकारचे आकार टाकून इथे नवीन डिझाईन बनवू शकता. हे बघा, हे अशा पद्धतीने आपण हे सुंदर असं डिझाईन इथे तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने आपण अगदी साध्या बाहीपासून वेगवेगळ्या डिझायनर बाह्या शिकलो आहोत. अशाच अजून आपण नवीन डिझायनर बाह्या शिकूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.